नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टिक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपलं हार्दिक स्वागत करते. पालिका प्रशासनाला बळकटी देणाऱ्या अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेनं आपली शतकी वाटचाल पूर्ण केली आहे. या संस्थेच्या यशस्वी कार्याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था नागपूरचे संचालक जयंत पाठक यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, सगळ्यात आधी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेनं शतकी वाटचाल पूर्ण केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद.
ह्या संस्थेच्या स्थापनेचा उद्देश काय होता? ही संस्था कधी आणि कशी स्थापन झाली आणि आज त्याची व्याप्ती किती आहे?
जसं तुम्ही आत्ताच सांगितलं की आम्ही शतकी वाटचाल करतोय, म्हणजे हे वर्ष आमचं शताब्दी वर्ष आहे. 100 वर्षांपूर्वी म्हणजे ब्रिटिश काळामध्ये या संस्थेची स्थापना झाली. त्यावेळी सुरुवात त्याची जी आहे ती सार्वजनिक प्रशासनामध्ये आपण लॉर्ड मायो, लॉर्ड रिपन यांची नावं घेत असतो. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचं महत्त्व त्या काळामध्ये पुढे आणलं. त्याच्यानंतर भारत सरकारनी 1918मध्ये एक ठराव करून स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकटी देण्याचं ठरवलं आणि त्याच्यानंतर 1919चा भारत सरकार कायदा आला. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांची मोठ्या प्रमाणामध्ये स्थापना व्हायला लागली होती आणि या स्थानिक स्वराज्य संस्था भारतामध्ये लोकशाही रुजवण्यासाठी फार महत्त्वाची भूमिका साकारणार होत्या. आणि अशा वेळेला या संस्थांमध्ये काम करणारे कर्मचारी, येथे निवडून येणारे लोकप्रतिनिधी यांचं क्षमतावर्धन व्हावं या उद्देशाने या संस्थेची स्थापना करण्यात आली.
सर, राज्यासह देशातील पालिका प्रशासनाच्या क्षमतावृद्धीसाठी प्रशिक्षित मनुष्यबळाची आवश्यकता पूर्ण करण्याच्या दृष्टीने संस्थेतर्फे कोणकोणते अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत?
संस्थेनी ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या म्हणजे पालिका प्रशासनामधल्या सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांना त्या कामाचं बेसिक नॉलेज व्हावं या दृष्टीने सगळ्यात पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्था पदविका म्हणजे local self government diploma LSGD असं याला थोडक्यात म्हणतात, हा अभ्यासक्रम सुरू केला. हा अभ्यासक्रम 1926मध्ये सुरू झाला आणि तो आजतागायत चालू आहे आणि नगरपालिका प्रशासनातील सगळ्या लोकांना तो नगरपालिका प्रशासनाचं अद्ययावत ज्ञान देत असतो. त्याच्यानंतर दुसरा अभ्यासक्रम संस्थेने सुरू केला, त्याचं नाव आहे diploma in local government services. याला आपण LGS या शॉर्ट नावाने ओळखलं जातो. हा अधिकारी वर्गासाठी तयार केलेला हा संस्थेने कोर्स आहे.
आणि त्याच्यानंतर मात्र सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आज देशामध्ये ज्या कोर्सच्या नावाने संस्थेची ओळख आहे, हा स्वच्छता निरीक्षकांचा कोर्स तयार झाला. स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम तयार करण्याच्या मागे देखील मोठा इतिहास आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर तिरुअनंतपुरम येथे एक परिषद, आरोग्य परिषद करण्यात आली होती आणि त्या परिषदेमध्ये असा विषय निघाला की आपल्या देशामध्ये स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्य याकरता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक पद असावं आणि ते स्वच्छता निरीक्षकाचं असावं. मग त्यांचा अभ्यासक्रम कसा असावा यासाठी संस्थेला विचारणा केली गेली, कारण की संस्था त्याच क्षेत्रात काम करत होती. संस्थेनी सार्वजनिक आरोग्यावर आधारित असा हा अभ्यासक्रम तयार केला आणि केंद्र सरकारला सादर केला. केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली. असा हा आमचा तिसरा अभ्यासक्रम आज देशभरामध्ये स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक किंवा मल्टीपर्पज हेल्थ वर्कर या सगळ्यांसाठी उपयुक्त असलेला हा प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिनवर आधारित तिसरा कोर्स. त्यानंतर संस्थेनी अग्निशामकांची गरज लक्षात घेतली. देशामध्ये आगीच्या घटना, शहरीकरण हे वाढत असल्यामुळे संस्थेनी 1979मध्ये नॅशनल फायर अकॅडमीची स्थापना गुजरातमध्ये केली आणि त्या माध्यमांनी आम्ही अग्निशामक म्हणजे फायरमनसाठी असलेला 6 महिन्यांचा अभ्यासक्रम सुरू केला. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आर्थिक व्यवस्थापन पदविका, diploma in local government financial management DLGFM अशा नावाने तो ओळखला जातो आणि सगळ्या अकाउंट विभागामधल्या कर्मचाऱ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी हा कोर्स अतिशय उत्तम आहे. आणि शेवटचा म्हणजे 6वा कोर्स, मालमत्ता व्यवस्थापन पदविका. याच्यामध्ये संस्थेनी स्थानिक स्वराज्य संस्थांकडे असलेली मालमत्ता लक्षात घेऊन त्या मालमत्तांचं नीट दस्तावेजीकरण व्हावं, त्यांचं व्यवस्थापन नीट व्हावं या दृष्टीने इस्टेट मॅनेजमेंट डिप्लोमा सुरू केला. असे 6 अभ्यासक्रम संस्थेचे आहेत आणि ती संस्था देशभरामध्ये संचालित करीत असते.
अरे वा, म्हणजे याच्यामुळे पालिका प्रशासनाला अतिशय प्रशिक्षित असं मनुष्यबळ उपलब्ध झालेलं आहे. पण सर, मला एक प्रश्न पडतोय की पालिका प्रशासन अधिकारी कर्मचाऱ्यांबरोबरच हे जे लोकप्रतिनिधी असतात तर त्यांच्यासाठी देखील काही विशेष प्रशिक्षणाची सोय आहे का संस्थेतर्फे केलेली?
होय, लोकप्रतिनिधी हा पालिका प्रशासनाचा कणा आहे आणि लोकप्रतिनिधी हे लोकांमधनं निवडून आलेले असतात, पण त्यांना कुठल्याही प्रकारचं विशेष शिक्षण असं प्रिस्क्राईब केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे निवडून आल्यानंतर त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचे कायदे काय असतात, सभागृहांमध्ये कसं त्यांचं वर्तन असावं, अशा अनेक गोष्टींची गरज असते आणि ते लक्षात घेऊन संस्थेनी त्यांच्यासाठी विशेष प्रशिक्षणांचं आयोजन नेहमीच करत आलेली आहे. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असतील, महापौर, स्थायी समितीचे सदस्य, महिला बालकल्याण समितीचे सदस्य अशा सगळ्यांसाठी संस्था वेळोवेळी देशभरामध्ये प्रशिक्षण आयोजित करीत असते, त्यांच्यासाठी अभ्यासभेटी आयोजित करीत असते आणि त्यांना लोकशाहीतील वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान करून उपलब्ध करून देण्याचा संस्थेचा नेहमी प्रयत्न असतो.
खूप महत्त्वाचं काम करते आपली संस्था. पण सर, संस्थेतर्फे नगरपालिका, महानगरपालिकांसाठी देखील काही सल्ला सेवा पुरवल्या जातात का?
होय, संस्थेची स्थापना झाली त्याच वेळेला नगरपालिकांचं क्षमतावर्धन आणि त्यांना आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टींचा पुरवठा हा करण्यासाठी संस्थेचा उद्देश होता. त्यामुळे संस्थांनी आमच्या नगरपालिका, महानगरपालिकांचे शहर विकास आराखडे, शहर स्वच्छता आराखडे, पर्यावरण स्थिती अहवाल, घनकचरा व्यवस्थापनाचे विस्तृत प्रकल्प, मालमत्ता करासाठी सर्वेक्षण, फेरीवाल्यांचे सर्वेक्षण, आवास योजनांचे सर्वेक्षण, द्विनोंद पद्धतीने लेखे तयार करून देणे, आवश्यक तिथे प्रशासकीय तांत्रिक मनुष्यबळ पुरवणे आणि पालिकांना नियम उपनियम तयार करून देणे अशा प्रकारच्या सर्व सल्लासेवा संस्था नगरपालिकांना, महानगरपालिकांना मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देत असते.
सर, संस्थेतर्फे इतक्या सेवा पुरवल्या जात आहेत. भारतामध्ये जेव्हा G20 या जागतिक परिषद आयोजित करण्यात आलेली होती, तर त्यावेळेला आपल्या संस्थेनं कसा सहभाग नोंदवला होता?
होय. भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आणि पर्टिक्युलरली शहरी प्रशासनासाठी काम करणारी ही एकमेव आणि सगळ्यात जुनी संस्था असल्यामुळे केंद्र शासनाने ज्यावेळेला G20चं आयोजन करायचं ठरवलं त्यावेळेला त्यांनी विविध आयाम ठरवले. त्याच्यामध्ये अर्बन 20 हा एक आयाम देखील ठरवण्यात आला आणि त्या आयामासाठी आमच्या संस्थेला त्यांनी निमंत्रित केलं. स्थानिक स्वराज्य संस्थेने त्या कामामध्ये सरकारला सहयोग केला आणि अर्बन 20चं आयोजन हे सफलतेने आम्ही अहमदाबाद येथे केलेलं होतं.
अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शतकी वाटचालीतल्या महत्त्वाच्या टप्प्यांविषयी आपण सांगूया.
हां, 100 वर्ष झाले आहेत संस्थेला आणि 100 वर्षामध्ये अनेक घडामोडी घडल्याच आहेत. याच्यामध्ये 1926ला सुरुवातीला संस्थेचं जे कार्यालय होतं ते मुंबईला एशियाटिक लायब्ररीच्या समोर हॉर्निमल सर्कल येथे बोटावाला बिल्डिंगमध्ये होतं. त्याच्यानंतर मग अंधेरीला संस्थेने 1971मध्ये मोठं कार्यालय उभं केलं आणि तिथे मेयर्स हॉलसुद्धा सुरू झाला. तो त्यावेळेचे जे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं. त्याच्यानंतर मी जसं सांगितलं 1958मध्ये केंद्र शासनाने स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम मला मान्यता दिली आणि तो अभ्यासक्रम संस्थेने देशभरामध्ये विविध ठिकाणी सुरू केला. 25 फेब्रुवारी 1976ला संस्थेची सुवर्ण जयंती झाली. त्यावेळी महामहिम उपराष्ट्रपती श्री BD Jatti यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सुवर्ण जयंतीचा कार्यक्रम आयोजित झाला होता. त्यावेळेचे केंद्रीय मंत्री HR Gokhale हे देखील त्यावेळेला उपस्थित होते.
त्याच्यानंतर जसं मी मघाशी सांगितलं, 1979मध्ये बडोदा येथे नॅशनल फायर अकॅडमीची स्थापना संस्थेने केली. हा एक मोठा टप्पा होता. त्यानंतर 27 ते 29 ऑक्टोबर 1986 येथे संस्थेचा हिरक महोत्सव हा दिल्लीला विज्ञान भवनमध्ये साजरा करण्यात आला. यावेळेला केंद्रीय नगरविकास मंत्री मोहसिना किडवई आणि नगरविकास राज्यमंत्री दलबीर सिंग हे त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याच्यानंतर 10-12 जानेवारीला 1998मध्ये जयपूरला अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेने जागतिक महापौर परिषदेचं आयोजन केलं. जगातले सगळे महापौर त्यावेळेला तिथे सम्मिलित झाले होते. त्याच्यानंतर 1999मध्ये भारत सरकारने संस्थेचं हे काम बघून संस्थेला राष्ट्रीय प्रशिक्षण संस्थांच्या यादीमध्ये सूचीबद्ध केलं. त्याच्यानंतर 2 ते 4 एप्रिल 2005मध्ये केरळच्या कोची येथे परत एक जागतिक महापौर परिषदेचं आयोजन करण्यात आलं. तिथे देखील जगातले आणि भारतातले अनेक महापौर त्यावेळेला सम्मिलित झाले होते. त्याच्यानंतर 8 जुलै 2011ला भारताच्या राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते मुंबईमध्ये शहरांसाठी चांगलं काम करणाऱ्या महानगरपालिकांना नगररत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याच्यानंतर या सगळ्या काळामध्ये देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये, सगळ्या प्रमुख शहरांमध्ये संस्था हळूहळू पसरत गेली. कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये, प्रोजेक्टच्या रूपाने, सल्लासेवेच्या रूपाने किंवा केंद्राच्या रूपाने संस्थेचं तिथे उपस्थिती दर्ज झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता 2026 हे वर्ष संस्थेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की 100 वर्षांचा हा महत्त्वाचा टप्पा आम्ही यावर्षी पूर्ण करतो आहे. आणि या शताब्दी समारोहामध्ये शेवटचा कार्यक्रम हा 31 ऑगस्टच्या दरम्यान पुढच्या वर्षी असणार आहे आणि त्यावेळेलासुद्धा एक जागतिक महापौर परिषदेचं आयोजन संस्था नक्की करणार आहे.
सर, आपली संस्था जागतिक पातळीवरती देखील परिषदा आयोजित करते, तर इतर देशांमधल्या संस्थांबरोबर आपल्या संस्थेचे कसे संबंध आहेत?
या सगळ्या काळामध्ये जगामध्ये जे लोक स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी काम करत होते त्यांच्याबरोबर संस्थेचा सहयोग तयार झाला. संस्थेबरोबर युरोपियन युनियनबरोबर अनेक वेळेला काम केलेलं आहे. नागपूर शहरामध्ये सुद्धा इक्विसिटी नावाचा प्रोजेक्ट युरोपियन युनियनसोबत आणि आता सध्या झारखंडमध्ये गर्ल पॉवर हा प्रोजेक्ट युरोपियन युनियनसोबत आम्ही करतो आहे. त्याच्यानंतर सिटीनेट नावाची एक संस्था आहे, UCLG ॲस्पेक्ट नावाची संस्था आहे. या सगळ्या संस्थांमध्ये आमचा नेहमी सक्रिय सहभाग असतो आणि यांच्या दुसऱ्या देशांमध्ये होणाऱ्या परिषदांमध्ये आमचे पदाधिकारी नेहमीच सहभागी होत असतात.
सर, गर्ल पॉवरबद्दल आपण थोडं सांगूया.
झारखंडमध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी युरोपियन युनियननी एक 4 वर्षाचा प्रोजेक्ट प्लॅन केला. त्या प्रोजेक्टचं नाव गर्ल पॉवर ठेवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी तिथल्या महिलांना, तरुणींना हे पायावरती उभं करण्यासाठी, त्यांना स्वयंरोजगार करायला प्रोत्साहित करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करायचं ठरवलं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन हे संस्थेकडे दिलं आहे. तर संस्था ते यशस्वीपणे करते आहे. आणि या सगळ्या कामामध्ये संस्थेनी जी काही प्रगती केलेली आहे त्या प्रगतीमध्ये संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या बरोबरच संस्थेच्या नेतृत्वाचा एक मोठा सहभाग राहिलेला आहे. संस्थेचे अगदी पहिले अध्यक्ष जे होते ते बॅरिस्टर गुलाम हुसेन हिदायतुल्ला. ते त्यावेळेला बॉम्बे प्रोव्हिन्स या राज्यामधले लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचे मंत्री होते. त्याच्यानंतर अनेक लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचे मंत्री असलेले लोक हे संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष होत आले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव SK Patil यांचं आहे. त्याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं नाव आहे दादासाहेब माळवणकरांचं. ते लोकसभेचे पहिले सभापती होते. ते देखील संस्थेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सध्या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष रणजित सिंग चव्हाण आहेत. रणजित चव्हाण हे बडोद्यामध्ये 2 वेळा महापौर होते आणि ते संस्थेचे सध्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतात आहेत. संस्थेचे महासंचालक सध्या जयराज फाटक हे वरिष्ठ सनदी अधिकारी, ते सध्या संस्थेचे महासंचालक म्हणून काम बघतायत.
सर, आपली अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था ही अतिशय उदात्त काम करते आहे. पालिका प्रशासनाचं सुशासन व्यवस्थित व्हावं यासाठी आपण कार्यरत आहात, प्रयत्नरत आहात. ह्या संस्थेची अशीच शतकोत्तर यशस्वी वाटचाल होत राहो ही शुभेच्छा. आज तुम्ही आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात आलात आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्याविषयी आणि त्याच्या स्थापनेविषयी अतिशय विस्तृत अशी माहिती आमच्या श्रोत्यांना दिली. त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
आकाशवाणीचे देखील आणि तुमचे देखील खूप खूप धन्यवाद.